तुम्ही जो खरा योद्धा तुम्हाला कधी मॅनेज होत नाही, तुम्हाला झुकत नाही, तो जातीशी प्रामाणिक आहे, त्याच्या एसआयटी लावताय लावताय ना, सात कोटी मराठ्यावर एसआयटी लावा ना, आम्ही समोर आहोत, त्याला यायला तयार आहोत. तुम्ही तुमच्याला एखादा जर शब्द बोलला तर तुम्हाला एवढं लागायला लागलेलं आहे. पण आमच्या आज गेली पन्नास वर्ष झालं भाजप काँग्रेसचे लोक फोडायला तयारच आहे, कोणाला ईडीच लावतोय, काही काही लोक जेलमध्ये आहेत. मग आता ह्यांना सगळ्यांना सत्ताच पाहिजे, मग सगळ्यांना सत्ताच पाहिजे, तुम्हाला सगळ्यांना कमवायचं आहे, मग सर्वसामान्य जनतेचा विचार करणार कोण? ती पिढ्यानपिढ्या जी चाललेलं आहे, बाप झालं की पुतण्या, पुतण्या झाले की काका, काका झाले की भावाचं पोरग, ही अशी पिढ्यानपिढ्या जी चाललेलं आहे ती पारंपरिक पिढी सर्वसामान्य जनतेने उलथून लावली पाहिजे. तेव्हा ह्या लोकांना लक्षात येईल की बाबा ही सर्वसामान्य जनता काय करू शकते.
नमस्कार, सोशल युवा पुढारी युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. आज आपण उमरगा या ठिकाणी आलो आहेत आणि आज आपण छत्रपती संभाजी महाराज यांचं नाव जरी घेतलं तर आपल्याला डायरेक्टली आठवतं की संभाजी ब्रिगेड, कारण छत्रपती संभाजी महाराजांचा जो इतिहास होता जो खोटा लिहिला गेला होता, म्हणून ज्या संघटनेने या महाराष्ट्रामध्ये एकदम मोठ्या प्रमाणावर अशी एक चळवळ उभारली की त्या चळवळीने पूर्ण छत्रपती संभाजी महाराजांचा जो खरा इतिहास होता तो समाजासमोर आणून दिला. तर असेच आपल्याला संभाजी ब्रिगेडच्या आज आपल्याला तालुका अध्यक्ष annasaheb pawar हे आपल्याला आज त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. तर सर, तुमचं सोशल युवा पुढारी युट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत.
धन्यवाद.
तर सरांशी आज आपण संवाद साधणार तर आहोत, परंतु हा संवाद साधत असताना सर आमच्या श्रोत्यांसाठी थोडक्यात तुमचा परिचय द्या.
जय जिजाऊ. मी annasaheb pawar, संभाजी ब्रिगेड तालुका अध्यक्ष उमरगा. मी प्रॉपर नाईचा कुरचा आहे, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.
ओके, तर तुम्ही गेली किती वर्ष झालं संभाजी ब्रिगेडमध्ये जे तुम्ही कार्यरत आहात, गेल्या किती वर्षापासून तुम्ही कार्य करताय व तुम्ही संभाजी ब्रिगेडच का निवडलं की बाबा आपण संभाजी ब्रिगेडसाठीच काम केलं पाहिजे, याच्या पाठीमागची काय पार्श्वभूमी तुमची सर?
प्रथमतः या संघटनेमध्ये यायचं कारण मी दोन हजार चौदा पासून संभाजी ब्रिगेडमध्ये काम करतो, कार्य करत आहे. आणि मला या संभाजी ब्रिगेडमध्ये आणण्याचं एकमेव कारण आमचे चुलते अभिमन्यूजी पवार साहेब, संभाजी ब्रिगेड प्रदेश उपाध्यक्ष, त्यांच्या विचारावरती मी या संघटनेमध्ये आलो. संघटनेमध्ये येत असताना ज्या मी इतिहास वाचायचो, मला पुस्तक वाचायची आवड असल्यामुळे, पण जो काही पुस्तकात वाचायचा, काही पुस्तकात इतिहास वेगळाच असायचा, काही पुस्तकात वेगळा असायचा, पण ज्या संभाजी ब्रिगेडमध्ये मी जॉईन झालो गेलो त्यावेळेस खरा इतिहास काय आहे मला कळलं गेलं, म्हणून मी संभाजी ब्रिगेड जॉईन केलेली आहे. सामाजिक कार्याची आवड होती म्हणून सामाजिक संघटना असतानाच मी संभाजी ब्रिगेडमध्ये
ओके, तर आता तुम्ही संभाजी ब्रिगेडचा तालुका अध्यक्ष म्हणून कार्य करत असताना आता संभाजी ब्रिगेड आपण पाहतो की दोन हजार सोळा पासून राजकीय क्षेत्रामध्ये पण ऍक्टिव्ह आहे संघटना, तर कशा पद्धतीने ही संघटना काम करते आणि आता सध्याची जी आपण राजकीय परिस्थिती बघतोय की त्याच्या अनुषंगाने संघटनांसाठी एक चांगलं वातावरण आहे व या वातावरणाचा फायदा निश्चितच संभाजी ब्रिगेड सारख्या संघटनेला होऊ शकतो का?
हम्म. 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 शंभर टक्के होणार. काय आता हे राजकीय जे पक्ष आहेत खूप आज चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्ष दहा वर्ष झालं सत्तेत आहेत. त्या पक्षाचं काय झालं तुम्ही बघता, महाराष्ट्रात चालला होय हा गटाचा तो त्या गटाचा, काय तर आता ईडी येते, काय लोक भिवून जात आहेत. आमच्या संभाजी ब्रिगेडमध्ये सर्वसामान्याच्या कष्टकऱ्यांच्या शेतकऱ्यांच्या कुटुंबातली पोरं होतात, त्याच्यामुळं आम्हाला कुणाच्या बाची भीती नाही आणि कधी राहणारही नाही. आम्ही सर्वसामान्यासाठी झगडतो, भांडतो, प्रशासनाशी लढतो आणि जिथं खोटं असेल इथल्या प्रमुख नेत्याशी सुद्धा भांडायला आम्ही तयार असतो. त्यामुळं हे राजकीय पक्ष आता लोकांनी कंटाळले आणि एकच पर्याय राहिलेला आहे की आता राजकारणामध्ये संभाजी ब्रिगेड, याच्यामध्ये प्रामाणिक पूर्ण काम होतं आणि सर्व महापुरुषांच्या विचारावरती चालणारा संघ संभाजी ब्रिगेड हा पक्ष आहे. आणि बारा बोलू ते अठरा पगड जातीचे माणसं या पक्षामध्ये चालतात, या संघटनेमध्ये चालतात. आणि सध्या जे युवक आहेत, काय ह्या लोकांनी युवकांना जे भुरळ घातलं गेलं होतं ते भुरळ आता लोकांच्या किंवा युवकांच्या समोर आलेलं आहे की आपण बाबा ह्यांच्यासाठी ह्यांच्या सतरंजा उचलल्या गेल्या तर शेवटी काय येतात, यांनी ह्यांच्या पोळी भाजण्यासाठी ह्यांनी आज ही पक्ष बदलताय, उद्या त्या पक्षात जात आहेत. मग आता एकमेव पक्ष कुठला आहे किंवा एकमेव कुठली संघटना आहे तर त्याचं नाव आहे आता संभाजी ब्रिगेड.
ओके. मग एकंदरीत सर तुम्ही म्हणल्याप्रमाणे युवकांनी राजकीय पक्षाकडे किंवा सामाजिक संघटनेकडे कशा पद्धतीने बघितलं पाहिजे?
आता प्रत्येकाने आणि सुशिक्षित लोकांनी राजकारणाकडे दुर्लक्ष करून जमत नाही. जे अंगठा बहादर आहेत ते आता काय सांगायचं की पण आमदार खासदार झालेले आहेत, पण सुशिक्षित लोकांनी ह्याच्याकडे दुर्लक्ष केल्यानंतर त्याच्यामध्ये आपलं नुकसान खूप मोठं आहे.
ओके
शिकलेला माणूस जर ह्याच्यामध्ये राहिला, राजकारणामध्ये राहिला तर त्याला कायदा कानून, सर्वसामान्याचे काम, प्रश्न, अधिकाऱ्यांशी कसे बोलणे असतात, अधिकाऱ्यांकडे काय काम असतं सर्वसामान्याचं, हे त्या सुशिक्षित मुलांना कळणार आहे. त्यामुळे सुशिक्षित तरुण वर्गाने त्याच्याकडे दुर्लक्ष करू नये.
ओके. तर आता तुम्ही तालुका अध्यक्ष आहात आणि तुमच्या माध्यमातून तालुका स्तरावरती तुम्ही राजकीय पक्ष असल्यामुळे कशा पद्धतीने लोकांच्या समस्या सोडवत आहात, लोकांचं काम तुम्ही करून देताय सर्व?
आता काही लोकांचं कामासाठी रस्त्यावर उतरावं लागतं, काही लोकांसाठी उपोषण करावं लागतात, काही लोकांसाठी आंदोलन करावं लागतात, काही लोकांसाठी म्हणजे प्रशासनावर झडप घालावी लागते. अशा पद्धतीनं कोणाचंही काम येऊ द्या, शंभर टक्के तत्परतेनं काम करण्याचा प्रयत्न आम्ही संभाजी ब्रिगेड करतो आणि ते त्या व्यक्तीला न्याय मिळवून द्यायचा प्रयत्न शंभर टक्के आम्ही करतो.
ओके. तुमच्या माध्यमातून आजपर्यंत तुम्ही किती आंदोलन केलेत व किती आंदोलनाला तुमच्या यश आलेलं आहे?
दादा आता मी दोन हजार एकोणीस पासून ऍक्टिव्ह झाल्यापासून मी दोन हजार चौदा चौदा पासून काम करत होतो, पण गावामध्ये गावाच्या गावात सामाजिक काम करायचो. त्यामुळं मी दोन हजार एकोणीस पासून आतापर्यंत कमीत कमी माझ्या मते एक दहा पंधरा तरी रस्ता रोको केला असेल. आणि माझं आतापर्यंत तीन आमरण उपोषण झालेले आहेत, साखळी उपोषण पाच सहा साखळी उपोषण झालेले आहेत.
ओके.
तर थोडंसं आपण दुसऱ्या विषयाकडे वळूया. आता सध्या जे आपण बघतोय महाराष्ट्रामधली सध्याची राजकीय परिस्थिती बघतोय किंवा देशातली बघतोय, त्या संदर्भात काय बोलाल? आता विद्यमान तुमच्याच तालुक्याचे माजी आमदार म्हणा किंवा माजी मंत्री म्हणलं तर हरकत नाही, कारण माजी मंत्री होते बसवराजजी पाटील साहेब यांनीच काल नुकतंच भाजप पक्षामध्ये प्रवेश केला, त्या संदर्भात काय बोलाल साहेब?
हे तुम्हाला ते सांगितलं, ह्याच्यात फक्त सर्वसामान्याची मते आहे. त्यांनी त्यांची राजकीय पोळी भाजण्यासाठी, त्यांचं काहीतरी भांडवल वाचवण्यासाठी त्यांनी दुसऱ्या पक्षात जातात. आजपर्यंत ज्या काँग्रेसने तुम्हाला चाळीस वर्षामध्ये तुम्ही साधा माणसाला देशाचे राज्यमंत्री करत असतं, त्याच पक्षाला तुम्ही आज जर म्हणजे राजीनामा देऊन त्या पक्षाला रामराम ठोकून दुसऱ्या पक्षात जातं, एवढं मोठं कारण काय? मग तुमच्या मागे जे सर्वसामान्याचे पोरं जे उभं असतात की तुमच्याकडे एक नेता म्हणून तुम्हाला आमचे लोक बघतात, तुम्हाला देव म्हणतात, त्या सर्वसामान्याच्या कार्यकर्त्याचं काय?
ओके. परंतु सध्याची जी वास्तविकता बघता उमरगा तालुक्यामध्ये कशा पद्धतीचं राजकीय वातावरण आहे?
आता राजकारणात बोलणं तर तुम्ही महाराष्ट्रामध्ये माहित आहे की ज्याला त्याला फक्त सत्ता पाहिजे, सत्तेत पाहिजे. चाळीस उद्धव ठाकरे सेनेमधले चाळीस आमदार शिंदे गटामध्ये गेले. राष्ट्रवादी अख्खी अजितदादांनी घेऊन राष्ट्रवादी भाजपसोबत युती केली. भाजप काँग्रेसचे लोक फोडा तयारच आहे, कोणाला ईडीच लावतो आहे, काही काही लोक जेलमध्ये आहेत. मग आता ह्यांना सगळ्यांना सत्ताच पाहिजे, मग सगळ्यांना सत्ताच पाहिजे, तुम्हाला सगळ्यांना कमवायचं आहे, मग सर्वसामान्य जनतेचा विचार करणार कोण?
सध्याची जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीला अनुसरून जर मोठमोठे पुढारी जर आज पक्षांतर करत असतील किंवा सर्वसामान्य जनतेने कशा पद्धतीने या लोकांकडे बघितलं पाहिजे आणि जनतेला याच्यामधून काय बोध घेतला पाहिजे जनतेने?
हे दादा, ही भूमी जी आहे साधू संतांची भूमी आहे. शिव शाहू फुले आंबेडकरांचा विचार या जन्मभूमीत पेरले गेलेला आहे. त्यामुळं इतके दिवस लोकांना सांगण्याची आपण आवश्यकता होती की लोक असं करायला, पण आता हे जग सगळं जगाच्या समोर आलंय आणि लोक जनता ह्याला कंटाळ कंटाळलेली आहे. ह्यांना जनता धडा बरोबर शिकवणार आहे. आणि सर्वसामान्याचे दिवस आता जनतेने एवढंच केलं पाहिजे की सर्वसामान्याचं, कष्टकऱ्याचं, शेतकऱ्याचं पोरगं एखादी आमदार केलं पाहिजे, शेतकऱ्याचं पोरगं एखादी खासदार केलं पाहिजे, मंत्री केलं पाहिजे. ही जी ह्यांची पिढी जी पिढ्यानपिढ्या जी चाललेलं आहे, बाप झालं की पुतण्या, पुतण्या झाले की काका, काका झाले की भावाचं पोरग, ही अशी पिढ्यानपिढ्या जी चाललेलं आहे ही पारंपरिक पिढी सर्वसामान्य जनतेने उलथून लावली पाहिजे. तेव्हा ह्या लोकांना लक्षात येईल की बाबा की सर्वसामान्य जनता काय करू शकते.
ओके. तर सर हा राजकीय बाबीवरती तुमच्या तालुक्याची आपण चर्चा केली, त्याचबरोबर मला असं समजलं की तुम्ही तुळजापूरमध्ये सभा होती श्री श्री रविशंकर यांची, त्या सभेमध्ये तुम्ही श्री श्री रविशंकर यांच्यावरती शाईफेक केली होती, त्याचं कारण काय होतं सर?
त्याचं कारण काय होतं, आपलं आपलं दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल त्यांनी चुकीचं शब्दलिखाण केलं होतं, सोशल मीडियाला ते टाकलं होतं. छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु संत तुकाराम महाराज आणि त्यांची आई आई तुळजाभवानी, तर ह्या लोकांनी त्या श्री श्री रविशंकर महाराजांनी काय केलं, छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु रामदास स्वामी दाखवलं गेलं. अरे ज्या महाराजांनी माझ्या आयुष्यामध्ये सर्वसामान्यासाठी शेतकऱ्याच्या देटालाही धक्का लावू दिला नाही, त्या राज्याची बदनामी करणारे तुम्ही कोण?
निश्चितच.
हा, साडेचारशे वर्षापूर्वी माझ्या राज्याने माझ्या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलेलं आहे, माझ्या लोकांना जगायचं कसं शिकवून दिलेलं आहे, माझा एवढा संघर्ष करून त्या राज्याची बदनामी करताय. त्यामुळे त्या रविशंकरला तुळजापूरमध्ये साठ हजार लोकांमध्ये जाऊन काळी शाई फेकली.
ओके. तसेच परवाच काय तर तुमच्या विद्यमान जे आमदार साहेब आहेत ज्ञानराज चौगुले यांच्या मुलाचं विवाह सोहळाही संपन्न झाला. त्या विवाह सोहळ्याच्या प्रसंगी तुम्हाला म्हणजे कैदेमध्ये ठेवण्यात आलं होतं, मला नजरकैद करण्यात आलं.
शंभर टक्के हे त्यांचा काय प्रेम झाला माहित नाही, पण मला आणि माझा एक सहकारी आहे मंगेश भोसले, आम्हाला दोघाला पोलीस नजर कैदेत ठेवलं गेलं की मुख्यमंत्री येणार आहेत. पण माझं एवढंच म्हणणं आहे की तुमचं लगीन लगीन तुमच्या पोराचं, नजर कैदेत सर्वसामान्याच्या पोरांनी का?
बरोबर बरोबर आहे.
लगीन तुमचं करणार आनंदमय तुम्ही करणार, पण सर्वसामान्याच्या पोरांनी जेलमध्ये राहायचं काय कारण आहे? मी आमदार सरांना सुद्धा आमदार साहेबांना सुद्धा प्रश्न विचारला, पण त्यांनी त्याचं उत्तर दिलं नाही. त्यांनी त्याचं उत्तर दिलं पाहिजे. मग तुम्ही सर्वसामान्यांच्या पोराचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करताय किंवा तुम्ही दोन पोरं जेलमध्ये ठेवून काय काय निष्पन्न केलं? बरं, तुमचे मुख्यमंत्री येणार होते, ते आले किती वाजता? मग आम्हाला जेलमध्ये ठेवायचं काय कारण? आणि ह्याच्यामध्ये त्या राजकीय पुढाऱ्यांनी किंवा राजकीय पुढाऱ्यांनी पोलीस प्रशासनावर दबाव आणून माझ्यासारख्या एखाद्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला, समाज बांधवाला ही जेलमध्ये ठेवण्याचं काम केलेलं आहे.
ओके. म्हणजे तुमची काही मागणी वगैरे होती मुख्यमंत्री साहेबांकडे किंवा आमदार साहेबांकडे?
महाराष्ट्रभर तुम्हाला माहित आहे, गेली चार पाच महिने झालं मराठा आरक्षणाचा विषय मांडलेला आहे. सर्वसामान्यांची पोरं, काही पोरं आठ आठ दिवस, पंधरा पंधरा, माझा आमचा योद्धा म्हणत होता जरांगे पाटील अठरा अठरा दिवस आमरण उपोषण करतोय. मग गेली पन्नास वर्ष झालं तुम्ही आमच्या मराठा समाजाला फसवताय. कित्येक तर आमचे बांधव आज आत्मदहन केलेले आहेत, त्यांना कधी न्याय मिळणार आहे? जे बांधव गेले त्यांच्या घरची परिस्थिती आज काय आहे? त्यांच्या माता भगिनी उघड्यावर पडलेले आहेत. एवढी वाईट परिस्थिती त्या घरावर आली आहे की हे कशासाठी? फक्त मराठा आरक्षणासाठी. मग महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठ्या मोठ्या लोकसंख्या असलेला समाज म्हणजे मराठा समाज आहे, मग त्या समाजावर एवढी वाईट दिवस का? अरे आमचा हक्काचं आरक्षण गेली पन्नास वर्ष एकोणीशे एक्क्याण्णव पासूनची मागणी आहे. मराठा सेवा संघाची पुरुषोत्तम खेडेकर साहेबांनी मागणी केलेली आहे की मराठ्यांना आरक्षण मिळालं तर ओबीसी मधून मिळणार, पन्नास टक्केच्या आतूनच सोळा टक्के जे आरक्षण आहे ते मराठ्याचं हक्काचं आरक्षण आहे, ते मागितलं तर तिथूनच आरक्षण टिकणार आहे. त्यामुळं आम्ही रस्त्यावर उतरले गेलेलो आहे, आमरण उपोषण केलं गेलेलं आहे. वयाच्या तेवीसव्या वर्षी चोवीसव्या वर्षी आम्ही आमरण उपोषण करतो. हो, पाच पाच दिवस असं मी स्वतः पाच दिवस आमरण उपोषण केलेलं आहे. माझी अजूनही परिस्थिती पोटाची बरोबर होत नाही. आमरण उपोषण म्हणजे साधी गोष्ट नाही. तुम्ही इशित बंगल्यात बोलल्याने विषय नाही येतो, रस्त्यावर उतरावं लागतं. ती लढाई लढलेली आहे आम्ही. म्हणून आमच्या भावना तुमच्यापर्यंत सांगतो की मराठ्यांना आरक्षण पन्नास टक्केच्या आतून ओबीसी मधूनच द्या.
मराठा आरक्षणाचा मुद्दा घेतलाच आहे, तरी सध्याची आपण परिस्थिती बघतोय, जरांगे पाटील साहेबांच्या मागे एस I T लावले, तर त्या संदर्भात काय बोलाल सर तुम्ही?
आता एस I T लावली तुम्ही, बरोबर आहे, पण आमच्या पंढरपूरला जे वारकरी संप्रदाय जातो त्या त्यांच्यावर तुम्ही लाठीचार्ज केला, बरोबर आहे, त्याची एस I T कोण करणार?
मुख्यमंत्र्यांच्या एक मुख्यमंत्र्यांच्या कार्यकर्त्यांनी एका मुलीला गाडी घालून चिरडण्याचा प्रयत्न केला, त्याच्यासाठी चौकशी कधी करणार तुम्ही? तुम्ही जो खरा योद्धा तुम्हाला कधी मॅनेज होत नाही, तुम्हाला झुकत नाही, तो जातीशी प्रामाणिक आहे, त्याच्याशी एसआयटी लावताय लावताय ना, सात कोटी मराठ्यावर एसआयटी लावा ना, आम्ही समोर आहोत, त्याला यायला तयार आहोत. तुम्ही तुमच्याला एखादा जर शब्द बोलला तर तुम्हाला एवढं लागायला लागलंय, पण आमच्या आज गेली पन्नास वर्ष झालं पिढ्यां पिढ्या नुकसान व्हायला लागले, त्याचीच एसआयटी चौकशी कधी करणार?
निश्चितच सर, तुम्ही म्हणल्याप्रमाणे जे मुद्दे आहेत, आता जे सध्याचे सत्ताधारी आहेत त्यांच्यामार्फत एस I T लावा किंवा विविध पुढारी जे आहेत त्यांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया आहेत की मनोज जरांगेच्या पाठीमागं राजकीय कुणाचा हात असेल किंवा काही असेल, अशी चर्चा सध्या प्रसारमाध्यमावर प्रसिद्ध केली जाते.
बरोबर.
तर तुम्हाला वाटतंय का असं जरांगे पाटील यांची भूमिका समाजाप्रती असे काही आहे की बाबा आपण समाजाला धोका देऊ अशामधला माणूस वाटतो का तुम्हाला?
सर, महाराष्ट्रामध्ये पहिला पहिल्यांदा सांगितलं तुम्हाला, बारा बोलते अठरा पगड जातात, बारा घरचे बारा लोक राहतात. पहिल्यांदा मनोजदादा जरांगे पाटील उपोषणाला बसले त्यावेळेस म्हणले एकनाथ शिंदे साहेबांचा हात त्यांच्या मागे आहे. त्यानंतर थोडे दिवस गेले की त्यांच्यानंतर म्हणले की देवेंद्र फडणवीसांचा त्यांच्या हात मागे आहे. त्यानंतर अजितदादांचा सांगितलं गेलं, त्यानंतर उद्धव साहेबांचा सांगितलं गेलं, त्यानंतर आता शरद पवार साहेबांना सांगताय. हा फक्त मनोजदादा जरांगे पाटलांना कसं बदनाम करता येतं ह्या राजकीय लोकांचं षडयंत्र आहे. आणि तो माणूस एवढा प्रामाणिक माणूस आहे की त्या माणसाला बोलू सुद्धा न ह्या लोकांनी, ते ह्या लोकांची तेवढी लायकी सुद्धा नाही या माणसापर्यंत की असे विकृत शब्द त्या माणसाबद्दल बोलणे. एवढा प्रामाणिक समाजासाठी आमच्या जातीसाठी लढतोय आम्ही शंभर टक्के. ह्या पाच पंचवीस लोकांनी राजकीय पुढाऱ्यांनी त्यांच्यावर आरोप केले म्हणून सर्वसामान्य जनता त्यांच्या मागून हटणार नाही. सर्वसामान्य मराठा समाज, सात कोटी मराठा समाज आहे, समजा पन्नास लाख हे राजकीय पुढारी जर समजा त्यांच्या बाजूने बोलले तर सहा कोटी पन्नास लाख अख्खाच्या अख्खा समाज मनोजदादा जरांगे पाटील यांच्या मागे खंबीरपणे उभा आहे.
निश्चितच सर. तर थोडासा आपण वेगळ्या विषयाकडे वळूयात, कारण आता नुकतंच शिवजयंती साजरी होते, अख्ख्या महाराष्ट्रभर का जगभरामध्ये छत्रपती शिवरायांची जयंती साजरी होत आहे. या जयंतीमध्ये आता अलीकडं असं झालं की छत्रपती शिवरायांची अगोदर आरती नव्हती, तर आता आरती म्हटली जाते. खरंच या आरतीचं महत्व म्हणजे छत्रपती शिवजयंतीला आपण आरती म्हणली पाहिजे का नाही?
सर्वच माझ्या महाराष्ट्रामधील बांधवांना, आपल्या शिवजयंती करणाऱ्या सर्वच माझ्या मराठा बांधवांना किंवा सर्वच बांधवांना जगातल्या, की या ठिकाणी तुम्ही जी आरती करतात, आरती आपण कोणाची करतो? छत्रपती शिवाजी महाराज आपले दैवत होते, एक लक्षात घ्या. आज माझ्या बांधवांना एवढं सांगणार की तुम्ही कोणीही माझ्या बोलण्याचा गैरसमज काढू नये की आपण आज अंबाबाईच्या मंदिरात जर गेलो, आरती करतो आणि अंबाबाईला येताना म्हणतो की बाई माझं लगीन होऊ दे, हो तर मी तुला अकरा नारळ आणून बांधतो. मग छत्रपती शिवाजी महाराजांना तुम्ही आरती करून देव म्हणजे मागणी करून काय महाराजांना हे करणार आहोत का?
आरती छत्रपती शिवाजी महाराजांची करू नये. सरळ सरळ एकोणीशे एक्क्याण्णव पासून सांगणार की मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड असेल, जिजाऊ ब्रिगेड असेल, असे तेहतीस कक्ष आहेत की महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची आरती करू नका. की जसं अंबाबाईला मागणं घालतो तसं आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनाही लोक मागणं घालतील, परत लोक तिथं कोंबडं वगैरे मटणं वगैरे कापायला चालू करतील. असं न करता छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे त्यांचं नाव घेतल्यावर आपल्या अंगामध्ये लढण्याचं बळ येतं. आपण त्यांचं नाव घेतल्यावर आपली पूर्ण पूर्णच पिढी छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणले की आपल्या अंगात जसं जोश होतो किंवा आपल्या अंगावर शारी उभा राहतात, त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावामध्ये एवढी ताकद आहे की त्यांचं नाव घेतलं की आपण त्यांचं पूर्ण पूर्ण काम करू शकतो. म्हणून या माझ्या सर्वच बांधवांना विनंती आहे की कोणीही छत्रपती शिवाजी महाराजांची आरती करू नका, तिथं जिजाऊ वंदना लावा. ही माझ्या सर्वच बांधवांना माझी कळकळीची विनंती.
निश्चितच सर, कारण छत्रपती शिवराय म्हटलं की एक प्रकारची ऊर्जा निर्माण होते. छत्रपती शिवराय हे असं नेतृत्व होतं ज्यांनी साडेचारशे वर्षापूर्वी स्वातंत्र्य काय असतं हे दाखवून दिलं होतं.
तर
मग खरंच सर, मला आज तुमच्याशी संवाद साधून खरंच खूप मनस्वी आनंद झाला की तुमच्यासारखे लोक आज या समाजकारण असेल किंवा राजकारणामध्ये कार्यरत आहेत, ते पण तालुक्याच्या ठिकाणी तुम्ही एक तालुक्याची धुरा सांभाळता. तर सर, येणाऱ्या काळामध्ये संभाजी ब्रिगेड राजकीय दृष्ट्या पुढली वाटचाल कशा पद्धतीची असणार संभाजी ब्रिगेडची, ते थोडक्यात आम्हाला सांगा.
संभाजी ब्रिगेडची आता ह्या उमरगा लोहारा तालुक्यामध्ये विधानसभेची तयारी चालू आहे. आमचा उमेदवार आम्ही ठरवलेला आहे. पक्षश्रेष्ठीकडे आम्ही आमचा त्याचा पाठपुरावाही पाठवलेला आहे. पक्षश्रेष्ठी ठरवून शंभर टक्के आम्हाला उमेदवार देईल. आमची आता उद्धव ठाकरे सेनेसोबत युती आहे आणि त्या अनुषंगाने आता पहिल्यांदा खासदारकी लागणार आहे आपल्या जिल्ह्यामध्ये. काय उमेदवार देतील? आता इथं चालू असलेले खासदार ओमदादा निंबाळकर यांच्यासोबतच आमची युती आहे. खासदारकीला दिलं तर इथं विधानसभेला आमचा उमेदवार शंभर टक्के आम्ही मागणी करणार आहोत आणि येणाऱ्या पंचायत समिती, जिल्हा परिषद याची भक्कमपणे तयारी करत आहोत. पुढे कुठल्याही पक्षाचा कसाही उमेदवार असेल तर त्याला टक्कर देण्यासाठी संभाजी ब्रिगेड सक्षम आहे आणि तयार आहे.
ओके, त्याचबरोबर तुमचा जाहीरनामा काय असेल? आता तुम्ही उतरताय खऱ्या अर्थाने, म्हणजे विधानसभा लढवताय म्हणजे संभाजी ब्रिगेड, तर तुमचा जाहीरनामा काय असेल जनतेसाठी?
हम्म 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 शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव, मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव, दारूमुक्त गाव, सर्वसामान्याच्या जे प्रश्न आहेत ते सर्व प्रत्येक प्रश्न आम्ही घेऊन त्याच्यासाठी रस्त्यावर उतरणार आहोत आणि त्याच्यासाठी पूर्णपणे लढाई आम्ही ताकदीनं करणार आहोत. फक्त एक बार आमचा एक उमेदवार राज्य सत्तेत आला की मग सर्वसामान्याचे कसं काम होत नाही, शेतकऱ्याच्या शेतीमालाला कसा भाव मिळत नाही, संभाजी ब्रिगेड बघायला ते तयार.
तर सर, तुम्ही सोशल युवा पुढारी या युट्यूब चॅनलला तुमची आम्हाला थोडासा तुमचा वेळ दिला त्याबद्दल सोशल युवा पुढारीच्या वतीनं तुमचं आभार. आज तुम्ही या आमच्या सोशल युवा पुढारीच्या मुलाखती सत्रामध्ये वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.